रूम भेटेल हा मला इत- माहीत वाटलंच नव्हतं भेटणार होतं म्हणून.
यांनी साटम साहेबांचा संपर्क आल्यानंतर मी झोपडपट्टी मोर्चाचा इकडचा अध्यक्ष असल्याने साहेबांनी मला ही जबाबदारी दिली की तुम्ही यांचा विषय स्वतः हाताळा, जिथे गरज पडेल तिकडे मी तुमच्या पाठीशी उभा आहे, तुम्ही यांचं काम करून द्या. एस आर एच्या अधिकाऱ्यांशी साटम साहेबांनी फोनशी संपर्क साधला. मी वैयक्तिक यांच्यासोबत स्वतः जायचो मी तिकडे.
नमस्कार, मी नागेश कदगोंडे, Maharashtra News nine आपलं सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे जुहू डायमंड या सोसायटीमधील फ्लॅट क्रमांक चारशे एक या ठिकाणी आणि इथे येण्याचं कारण अ, कालच सोशल मीडियाच्या माध्यमातून एक बातमी किंवा एक टेक्स्ट मेसेज जो आहे तो सगळीकडे व्हायरल होतोय की या चारशे एक रूममध्ये आशा राऊत यांची जवळपास दोन हजार तीन म्हणजे दोन दशक नंतर, म्हणजे आज आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत, दोन दशकानंतर या ठिकाणी यांना त्यांच्या घराची जी पात्रता अ, जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आता या रूममध्ये त्यांचा अ, प्रवेश झालेला आहे, त्यांना हे घर मिळालेलं आहे. तर आशा राऊत माझ्यासोबत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, मॅडम, काय सांगाल, वीस वर्षाचा प्रवास आज तुम्ही पात्रता तुमची सिद्ध झालेली आहे आणि तुम्ही आज घरात हक्काच्या घरात आलेले आहेत, काय सांगाल?
खूप आनंद झाला आहे आणि हे सगळं अमित साटम सरांमुळे झालेलं आहे, राजेश केळ राजेश सरांमुळे झालेलं आहे, सरिता मॅडममुळे झालेलं आहे. तर माझं कुठे मी किती ठिकाणी फिरली, कोणीच केलं नाही. सगळे पैसे अमाऊंट सांगत सात लाख आठ लाख आणि इथून माझं जे काम झालं ना, एक रुपया पण खर्च नाही झाला ना राजेश सरांनी घेतला ना सरिता सा मॅडमनी घेतला. फ्रीमध्ये माझं काम झालं आणि आज मी माझ्या घरात येऊन उभी राहिली. राजेश सरांची खूप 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 धावपळ झालेली आहे आणि माझं काम आहे ना एवढं अडचणीचं होतं ना की त्याने पार पाडलं.
या अपात्रतेच्या प्रोसेसमध्ये अ, तुम्ही इतर अ, कोणत्या ठिकाणी आपण प्रयत्न केला होता की पात्रतेसाठी? कारण अ, प्रत्येकजण म्हणतो की पात्रता करून तो पैसे द्या. अमित साटम साहेबांनी काम करून दिलं याच्याबद्दल अ, अभिनंदन तुम्ही करताय, परंतु इतर ठिकाणी यासाठी प्रयत्न केले होते?
हो, हे सा- इथे भंडारी करून होते, त्यांच्याकडे आलेली मी. ह्याच इथे बिल्डरचे भंडारी होते, तिकडे फॉर्म भरलेला. परत ए म्हाडामधून आलेले साहेब, त्यांच्याकडे फॉर्म भरलेला. पण काय नाही, माझा फॉर्म आहे ना त्याला कोणी दाबून ठेवला, ओपन केलाच नाही. मग मग किती जणांकडे म्हणजे असे पैसे देऊन काम करणारे होते, किती जण विचार सात लाख देशील तर मी काम करतो आणि ते आहे ते त्यांनी मला सांगितलं एवढं एवढं अमाऊंट दे, मी तुझं काम करून देतो. खूप जणांनी मला सांगितलं, पण तेवढी ऐपत नव्हती ना, कारण मी एकटीच आहे. मग सरिताताई आहेत ना, त्यांच्या एरियामध्ये मी राहायला गेलेली, मावशी आहे म्हणजे, तिकडे गेलेली. मग तिथे सरिताताईंनी मला बघितलं, मग त्या बोलल्या चल मी तुला साहेबांबरोबर भेटवून देते. मग साहेबांबरोबर भेटवून झाल्यावर त्यांच्या तुरेने जो काम झाला ते राजेश सरांनी पार पाडला. राजेश सरांनी खूप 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 मदत केली.
अपेक्षा होती, कारण जवळपास अ, वीस वर्षापेक्षा जास्तचा तुमचा खडतर प्रवास होता.
नाही नाही.
या याच्यामध्ये अ, जी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पैसे मागितले जाते, ते टाळाटाळ केली जाते. जेव्हा आमदार अमित साटमकडे आपण सुद्धा गेलात, अपेक्षा होती काम पूर्ण होईल अशी?
मला तर रुमाचे चान्सेस कम होते. रूम भेटेल हा मला इत- माहीत वाटलंच नव्हतं भेटणार होतं म्हणून.
सगळं कर केलं ह्यांनी, राजेश सरांनी.
अशक्य अशी गोष्ट वाटत होती, कारण प्रवासाच एवढा लांबचा होता. दोन हजार तीन पासून सुरू झालेला हा प्रवास आज दोन हजार चोवीस मध्ये संपला आहे आणि आमदार अमीत साटम यांच्याकडे ही केस गेली कशी, सरिता राजपुरे यांच्याकडे संपर्क आला कसा आणि या केसमध्ये या पर्टिक्युलर पूर्ण एस आर एच्या प्रकरणात राजेश केकान यांची भूमिका महत्त्वाची होती. त्यांच्याकडून राजेशजी काय सांगाल, कशा प्रकारे ही संपूर्ण केस तुम्हाला आमदार अमीत साटम यांच्याकडून तुम्ही याचा फॉलोअप घेतला, काय होता प्रवास, काय सांगाल?
दोन हजार एकोणीसमध्ये सरिताताईंच्या संपर्कात या आल्या आणि यांनी साटम साहेबांच्या संपर्कात आल्यानंतर मी झोपडपट्टी मोर्चाचा इकडचा अध्यक्ष असल्याने साहेबांनी मला ही जबाबदारी दिली की तुम्ही यांचा विषय स्वतः हाताळा, जिथे गरज पडेल तिकडे मी तुमच्या पाठीशी उभा आहे, तुम्ही यांचं काम करून द्या. तर त्यावेळेस त्यांना सोळा वर्ष झाले होते त्यांचं ॲनेक्शनमध्ये नाव येऊन आणि झोपडी डिमोलिशन होऊन बारा वर्ष झाले होते. आणि त्यांना मी विचारलं का तुमचं काम होईल असं तुम्हाला वाटतं का, तुमच्याकडे तेवढे कागदपत्र आहेत का? तर बोलले कागदपत्र तर माझ्याकडे भरपूर आहेत, पण कसं असतं की म्हाडामध्ये तुम्ही जोपर्यंत व्यवस्थित कागदपत्र जमा करत नाही, जे अपेक्षित कागदपत्र असतात ते, तोपर्यंत तुमची पात्रता होत नाही. आणि व्यवस्थित कागदपत्र कसे जमा करायचे हे अधिकारीही झोपडीधारकांना कधी सांगत नाही. आणि आज प्रत्येक अधिकाऱ्यांकडे एक दलाल असले, एक एक नाही अनेक दलाल असतात. मग ते सात लाख, आता ताईंनी सांगितल्यानुसार कोणी सात लाख, कोणी आठ लाख, कोणी पाच लाख, म्हणजे बिल्डरचे माणसं असून द्या किंवा कोणाचीही माणूस असू द्या, पैशाशिवाय कामं करत नाही सरेमधले. पण या जेव्हा आल्या त्या रडत होत्या अक्षरशः आणि त्यांनी आपल्याबद्दल एक माहिती दिली की मी ज्यांच्या घरी काम करते ना तर त्यांच्याच घरी मला राहायला भेटतं, म्हणून मी कमी पगारात काम करते आणि त्यांनी जर आरडाओरड केला मला तर मला तो आरडाओरड पण त्यांचा ऐकून घ्यावा लागतो, कारण राहायची कुठे हे नाही. आणि मी एवढं कमवत पण नाही की कुठे भाड्याने घर घेऊ शकते, कारण एकटीच आहे मी. माझी आई वाढ वारली आहे, वडील वारलेले आहेत आणि भाऊ पण कुठे आहेत ते माहिती नाही. भाऊ पण घर सोडून बारा पंधरा वर्षापूर्वीच निघून गेलेला आहे. तर अशा वेळेस अमीत साटम साहेबांनी पर्सनली या केसचा फॉलोअप माझ्याकडून घेतला आणि दोन हजार एकोणीसला आल्यानंतर आम्ही पेपरवर्क चालू केलं. पण पेपरवर्क चालू केल्यानंतर मार्च दोन हजार वीसला कोरोना स्टार्ट झाला, तर दोन महिने दोन वर्ष तर त्यातच निघून गेले, काही ॲक्शन पुढे घडली नाही. पण त्याच्यानंतर एस आर एच्या अधिकाऱ्यांशी साटम साहेबांनी फोनशी संपर्क साधला. मी वैयक्तिक यांच्यासोबत स्वतः जायचो मी तिकडे, त्यांच्याशी ऑफिसरांशी कशा पद्धतीने कागदपत्र जुळवाजुळव करायची ती मला माहिती असल्या कारणाने मी त्या कागदपत्रांची व्यवस्थित जुळवणी करून दिली आणि त्यांना एवढंच प्रेशर टाकला की लवकरात लवकर काम झालं पाहिजे. आणि टेबलवर जी फाईल असते ती फाईल सरकवण्यासाठी जो वजन असतो ना, ते वजन वगैरे या फाईलमध्ये तुम्ही कोणीच अपेक्षित धरू नका, एक गरीब महिला आहे. तर एस आर एच्या अधिकाऱ्यांनी पण मदत केली त्यावेळेस. आणि आता दोन दिवसापूर्वीच ताई तुम्हाला चावी पण भेटली याची, यांची पात्रता करून बिल्डर बिल्डरसोबत साहेबांनी बोलणं करून की या महिलेला सहकार्य करा, तिला गरज आहे, खरंच घरा घराची गरज आहे. तर बिल्डरनेही त्यांना सहकार्य केलं. साटम साहेबांच्या बोलण्यानुसार चारशे एक नंबरचे अलॉटमेंटचं पत्र एस आर एमधले दिले. एस आर एमध्ये अलॉटमेंटचं पत्र दिल्यानंतर आई वारल्यामुळे आईचं नाव ॲनेक्शरमध्ये होतं, तर बहिणीचं आणि भावाचे दोघांचे नाव आले, पण भाऊ नव्हता, भाऊ मिसिंग आहे. तर त्यामुळे परत तीन चार महिने अजून लटकलं. तर त्यातही साटम साहेबांनी निबंधक विभागाशी संपर्क साधून त्यांना सांगितलं की हिला मदत करा आणि हिला अलॉटमेंट करून द्या.
दोन हजार तीन पासून सुरू झालेला प्रवास अखेर दोन हजार चोवीसमध्ये संपला. आनंद होतो एका गरीब, गरजू आणि जवळपास निरा निराधार असलेल्या महिला तुमच्या माध्यमातून, आमदारांच्या माध्यमातून मदत झाली. आनंद होतो केलेल्या कामाचा.
साहेब, आनंद तो नक्कीच होणार आहे, कारण तिच्या तिच्या चेहऱ्यावरतीच तो आनंद दिसतोय. तिच्या चेहऱ्यावरती जो आनंद दिसतोय ना, तोच आनंद आमच्याही चेहऱ्यावरती आहे. पण आमच्या चेहऱ्यावर तेवढा तुम्हाला आनंद असा दिसणार नाही, आम्ही दा-, आनंद दाखवत नाही. कारण जर तुम्ही अंधेरीमध्ये बघाल ना, तर नेहरू नगर, रॉयल, इंदिरानगरच्या झोपडीधारकांना तुम्ही विचारा. इंदिरानगरमध्ये गेल्याच वर्षी छत्तीस झोपडीधारकांना जी ग-, गटारामध्ये पडली होती ना, तर छत्तीस झोपडीधारकांना अक्षय तृतीयाचा एक दिवस अगोदर चाव्या दिल्या होत्या छत्तीस झोपडीधारकांना. आणि अजूनही त्यांची काय आठ दहा घरं बाकी आहेत, अ, त्यांच्या चाव्याचं ते प्रोसेस चालू आहे. त्याच्यानंतर या हनुमान नगरमध्ये ज्या इमारतीमध्ये आपण थांबलो, इकडेही बहुतेक लोकांना आपण मदत केलेली आहे. बाजूला आलूवाडीची एक वस्ती आहे, झोपडी आहे, ती झोप त्या झोपडीधारकांनाही आपण मदत करतोय. बाजूलाच बसेरा नावाची, अ, झोपड म्हणजे एक झोपडपट्टी आहे, नऊशे छप्पन घरांची होती, तिकडेही खूप झोलझाल झाला होता त्याच्यात, तर तो पूर्ण झोलझाल पण आपण पूर्ण साफ साफसुथरा करून घेतोय. त्याच्यानंतर जुगल्लीमध्ये मिलनसार झोपडपट्टी आहे. काय आहे की झोपडीधारकांसाठी, जे गरीब झोपडीधारकांसाठी ना अमित साटमजी सदैव तत्पर असतात की त्यांना सहकार्य करण्यासाठी. पण सद-, सदैव तत्पर असताना सुद्धा काही विरोधक ना नॅरेटिव्ह पसरवतात की अमित साटम हे गरिबांसाठी काम करत नाही. तर मला त्यांना ना हेच बोलायचं आहे की तुम्ही नेहरू नगरचा ॲनेक्शरसाठी जो प्रोसेस झाला, इंदिरानगरच्या लोकांना चाव्या मिळवून दिल्या, आलूवाडी हनुमान नगरच्या झोपडपट्टी धारकांना नव लवकरच त्यांचं बायोमेट्रिक आम्ही करून देतोय, बसेराचा प्रोजेक्ट पुन्हा रद्द करून टाकला आणि आता तिकडे नव्याने सुरुवात करतोय. भारतनगर आहे, आंबोलीमध्ये पण कित्येक लोकांना मदत केलेली आहे. अशा झोपडीधारकांना आपण गल्ली, गटर आणि मीटर या तीन गोष्टीत तर मदत नेहमी लोकप्रतिनिधी म्हणून ते करतच असतात. पण एक चांगला लोकप्रतिनिधी आणि त्या लोकप्रतिनिधीचा एक चांगला, अ, कार्यकर्ता, हे दोघांचं गणित आणि स्लममधल्या लोकांचं, चांगल्या लोकांचं म्हणजे ज्यांच्या मनामध्ये झोलझाल करण्याची, अ, हे नाहीये, म्हणजे विचारच नाहीये, अशी लोकं पुढे आलेत ना तर चांगले काम होऊ शकतात. म्हणून आम्ही त्याच लोकांना सोबत घेऊन काम करतो, ते झोलझालपासून लांब असणार आहेत.
ते राजेश केकान, अंधेरी पश्चिम विधानसभेचे झोपडपट्टी जो विभाग आहे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा, त्याच्या अंधेरी पश्चिम विधानसभेचे अध्यक्ष, जो एक फेक नॅरेटिव्ह पसरवला जातो आमदार अमित साटम यांच्या बाबतीत की ते झोपडपट्टीवासी किंवा गरिबांना मदत करत नाही, त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे गरिबांना कशा प्रकारे मदत करतात हे फक्त एक उदाहरण आहे. याच्या अगोदर मी स्वतः स्वतः इंदिरानगर जे झोपडपट्टी होती जवळपास सदतीस झोपडपट्टीवासियांना जे चावी त्यांच्या माध्यमातून मिळाली होती, आज या ठिकाणी या महिलेला वीस वर्षानंतर म्हणजे जवळपास दोन दशकानंतर घर मिळून सुद्धा चावी मात्र या ठिकाणी अंधेरी पश्चिम विधानसभेचे मंडळाचे अध्यक्ष दीपक कोतेकर आणि स्वतः राजेश केकान यांच्या माध्यमातून दिली. म्हणजे यात सुद्धा श्रेय कुठेही सुद्धा घेण्याचं आमदार अमित साटम यांचं कुठेही मनात म्हणजे तीसभर सुद्धा विचार आलेला नाही. म्हणजे बघू शकता आपण की अंधेरी पश्चिममध्ये कित्येक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झोपडपट्टी असताना गरीब गोरगरीब जनतेला मदत होते, परंतु याचा कुठेही बाऊ केला जात नाही. तर तसेच इथेच थांबतो. मी नागेश कासगोंडे, महाराष्ट्र न्यूज खूप खूप धन्यवाद.